सन्माननीय बालाजी पाटील चाकूरकर, माझ्या सोबत आलेले सेवा जनशक्ती पार्टीचे लोहा तालुका अध्यक्ष गोविंदराव हातगुंडे, सेवा जनशक्ती पार्टीचे कंधार शहराचे शहराध्यक्ष मयूर सावकार नळदकर, शिवा संघटनेचे व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, आमचे राजलिंग स्वामी महाराज, या भक्तिस्थळ ट्रस्टचे अध्यक्ष, त्याचे पदाधिकारी, वीरशैव महिला भजनी मंडळाच्या सर्व आमच्या माता भगिनी, तरुण कार्यकर्ते, राष्ट्रसंत आप्पांवर निस्सीम प्रेम करणारे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पदयात्रा घेऊन आले ते सर्व पदयात्री, झेंडेकरी, विनेकरी, संप्रदायामध्ये निस्सीम भक्ती ठेवून निस्वार्थ भावनेनं काम करणारे उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या वतीनं धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण आदरणीय आप्पांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी अत्यंत भक्तिभावानं एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करून आभार व्यक्त करतो. बांधवांनो, आज राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचा पाचवा समाधी सोहळा आहे. आता मी खाजगीमध्ये ऐकताना चौथा समाधी सोहळा असा उल्लेख झालेला आहे, पण मला असं वाटतं की आपण जेव्हा पहिला समाधी सोहळा केला आप्पा शिवायक्य झाल्यानंतर, म्हणून समाधी सोहळा यावर्षी होणारा पाच पाचव्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण कुठलंही आमंत्रण निमंत्रण न देता जी श्रद्धा, जी भक्ती आणि जी निष्ठा राष्ट्रसंतांच्या चरणी आपल्या सगळ्यांची आहे ते सर्वच जण या ठिकाणी उपस्थित झाला की माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आणि मोलाचं आहे. या भक्तिस्थळ क्षेत्रावर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासह तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातल्या सांप्रदायिक समाजाला किंवा वीरशैव लिंगायत समाजाला एक ऊर्जा देणारं केंद्र म्हणून पाहिलं जाणार आहे. जे जे कोणी या ठिकाणी येतात भक्तीला, भावना, श्रद्धेना, त्या सगळ्यांसाठी हे भक्ती स्थळ म्हणजे श्रद्धेचं केंद्र तर आहेच आहे, पण हे ऊर्जेचं केंद्र आहे. आणि मला असं वाटतं आपण समाधी सोहळ्याला जेव्हा येतो तेव्हा पूर्ण वर्षभराची ऊर्जा घेऊन या ठिकाणाहून जातो. आपण बघितलं मागच्या वर्षी आपण ठरल्याप्रमाणे, बोलल्याप्रमाणे आदरणीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधीवरची लिंग स्थापना केली आणि लिंग स्थापनेचाही भव्य दिव्य सोहळा मागच्या वर्षी याच तिथीला याच क्षेत्रावर संपन्न झाला. त्यावेळेला केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मागच्या वर्षी उल्लेख झाला होता, मी मागच्या फार इतिहासात जाणार नाही. पहिला समाधी सोहळा झाल्यापासून समाधी होऊन लिंगस्थापना होईपर्यंत ही आपली चार वर्ष संपली. पाचवा समाधी सोहळा संपन्न होतो आहे. पण मागच्या वर्षीच्या लिंगस्थापनेच्या कार्यक्रमामध्ये आपण मागणी केली होती की राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या भक्ती स्थळावर एवढा मोठा भक्तवर्ग येतो आहे. कपिलधारच्या नंतर या देशातलं वीरशैव समाजाचं.